चांगल्या समित्यावर, चांगल्या चांगल्या पदावर मी बसवलो साहेब. मी जातीपातीचा भेदभाव केलो नाही. मराठा समाज असेल, या समाजाच्याही सर्व लोकांना पदावर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. बेलदार समाज राहतो साहेब आमच्या मतदारसंघात, त्यांनाही चांगल्या पद्धतीनं प्रतिनिधित्व द्यायचं मी प्रयत्न केलो. बंजारी समाज राहतो आमच्या मतदारसंघात, बंजारी समाजाच्याही दिनकर दहीफळेला मी बँकेचं चेअरमॅन केलो. याच्या अगोदर बांधकाम सभापती केलो साहेब. बंजारा समाज बी आमच्या मतदारसंघात भरपूर आहे. प्रकाश गब्बा, आमच्या प्रकाश गब्बा आता तालुका अध्यक्ष आहे, त्याला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. समाधान जाधवला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष केलो. आमचे अश्विनी शेडमाके, अश्विनी भावराव शेडमाके ओपन महिला पंचायत समितीचं अध्यक्षपद निघालं होतं. मी त्या आदिवासी बाईला एम ए शिकलेली होती, ओपन मधून त्याला पंचायत समितीचा अध्यक्ष केलो. हे उदाहरण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बी किंचितच भेटेल. मी जात पात बघितलो नाही. धनगर समाज असेल, धनगर समाजाच्या मुलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी किनवट तालुक्याचे अध्यक्ष केलो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीवर डायरेक्टर केलो. मी आपल्या भागात राहणारा मथुरा समाज, मथुरा समाजाच्या युवकाला महाराष्ट्र राज्याचं युवकाचं सचिव केलो आणि कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीवर बसवण्याचा मी प्रयत्न केलो. मी सांगत घेतलो तर प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा मी प्रयत्न केलो. त्यामध्ये मुन्नूर वारलू समाज असेल, त्यामध्ये महादेव कोळी समाज असेल. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य अमोल कोल्हे साहेब की सर्व समाजाला घेऊन मी चालतो, तुमचं हवं मी या पद्धतीनं मी चालतो. मी माझ्या कार्यकाळात मी माझ्या कार्यकाळात केव्हाही घराणा घराणाशाही केलो नाही. माझ्या मुलाला केव्हाही जिल्हा परिषदवर बसवलो नाही. मी तुमच्या लोकांना बसवलो, तुमच्यासाठी करतो, सर्वांना घेऊन चालतो मी.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाईक साहब तुम आगे बढ़ो. नाईक साहब तुम आगे बढ़ो.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रत्येकाच्या सुखा दुःखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये तुमच्या घरापर्यंत पोहोचतो, तुमच्या सुखामध्ये सामील राहून तुमच्या सोबत राहतो. रस्त्यावर कोणी हात दाखवला तर मी थांबतो, तुमच्यामध्ये राहून तुमचे काम करतो. आज मला तुमच्या आशीर्वादाची जरूरत आहे. तुमचा आशीर्वाद नाही तर मी काही नाही. तुमचा आशीर्वाद आमची शक्ती वाढवतो. मी तुम्हाला नतमस्तक होऊन विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला
फक्त तुतारी.
येणाऱ्या वीस तारखेला वरतून दुसऱ्याच नंबरवर वरतून दुसऱ्या नंबरवर जाधव प्रदीप नाईक, तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आपण बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाईक साहेब. आज आपण भाषण करत असताना भावूक झालात, परंतु इथं उपस्थित लोटलेला जनसागर हा तुम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी बसलेला आहे. काही चिंता करण्याची गरज नाही. मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आलेले आहेत. आज बिरसा जयंती असल्यामुळे बिरसाचा फोटो, बिरसा मुंडाचा फोटो देता स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी माजी आमदार आर के खाजाबेग साहेब आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. ज्यांचं आपण गेल्या काही महिन्यापासून ज्यांच्या नावावर अख्खा महाराष्ट्र भाषणावर खुश आहे असे अमोल कोल्हे साहेब, त्याच्यानंतर कराळे गुरुजी वर्धा हे दोघे या ठिकाणी आले आहेत. म्हणून या ठिकाणी डॉक्टर आपले जे खासदार आहेत ते शरदचंद्र पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू आहेत असे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते खासदार डॉक्टर अमोल.